करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेले आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिला आहे. म्हातारपणात सुखी राहायचं असेल तर हे दोन काम आत्ताच सोडून दिलं पाहिजे. म्हणजे कुठली दोन कामं? तर प्रत्यक्षामध्ये ज्याप्रमाणे आपल्याला बालपण आहे, तारुण्यपण आहे, त्याचप्रमाणे म्हातारपण आहे. म्हणून आयुष्यामध्ये बघा प्रत्यक्षामध्ये विचार करण्याची जी आपली पद्धत आहे त्याचप्रमाणे आपल्याला बोध प्राप्त झालेला आहे. करूया श्रवण. श्रीराम समर्थ. एक गृहस्थ होता, खूपच चिडचिडा स्वभावाचा आणि खूपच रागीट स्वभावाचा. बघा प्रत्यक्षपणे स्वभाव कसा असतो, छोट्या छोट्या गोष्टीवरून राग करणारा. त्याची पत्नी त्याला नेहमी समजावायची की या वयामध्ये इतका राग बरा नाही, परंतु तो ऐकतच नव्हता. जेवणामध्ये थोडं तिखट जास्त झालं तर तो जेवण फेकून द्यायचा. थोडं मीठ जरी जास्त झालं तरीसुद्धा जेवण फेकून देत असे. खूप राग त्याला येत असे. त्याच्या या व्यवहाराने पूर्ण घर हैराण झालं होतं. पूर्ण घरामध्ये नेहमी क्लेश आणि भांडणाचं वातावरण निर्माण झालेलं असायचं. रोजच्या रोज याच गोष्टीवरून भांडण असायचे. त्या घरातील सर्व लोक बघा प्रत्यक्षपणे एका व्यक्तीकडे जाण्याच्या दृष्टीने बघा एक गुरु त्यांना लाभले. ते सर्वजण त्या गुरूंकडे प्रवचन ऐकण्यासाठी जात असत. कोणीतरी सांगितलं की तुमच्या वडिलांना सुद्धा प्रवचन ऐकण्यासाठी घेऊन जा. होऊ शकतं की त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर त्यांच्या व्यवहारामध्ये, यांच्या वागणुकीमध्ये चांगला बदल दिसून येईल. घरवाल्यांना सुद्धा पटलं की आपल्या वडिलांना त्या गुरूंच्याकडे घेऊन जावं. त्यांना सर्व काही समजावून सांगितलं तर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. रोज रोजच्या भांडणापासून सुटका तर मिळेल, घरातील क्लेश शांत होईल. अशा प्रकारे एके दिवशी त्या वृद्ध वडिलांना तयार करून घरातील सर्व लोक त्यांना गुरूंकडे घेऊन गेले.
संतांना तर सर्व काही न सांगता समजून जातं. बघा, तेव्हा त्यांना समजलं की लोक ज्या दृष्टीने बघा प्रत्यक्षपणे आलेले आहेत, कारण यांच्या घरामध्ये अशांतता आहे आणि घरात शांततेच्या शोधासाठी हे आपल्याजवळ आलेले आहेत. आणि त्यांनी हे सुद्धा जाणलं होतं की घरामध्ये अशांतीचं कारण काय. ते जेव्हा ते वृद्ध वडील आणि घरातील लोक गुरूंच्या जवळ पोहोचले तेव्हा दुपारची वेळ होती. सर्वजण गुरूंच्या जवळ गेले आणि त्यांनी गुरूंना नमस्कार केला. ते त्यांच्यासमोर बसले. गुरु त्यांच्या झोपडीमध्ये बसून काहीतरी लिहित होते. बघा, प्रत्यक्षपणे त्या गुरूंनी त्यांच्या पत्नीला सांगितलं, एक दिवा लावून आण, काहीतरी शोधायचं आहे. यांनी जेव्हा दिवा मागितला तेव्हा समोर बसलेल्या त्या सर्वांना खूप जास्त आश्चर्य वाटलं. त्यांनी विचार केला की दुपारची वेळ आहे, एवढं ऊन पडलेलं आहे, मग अशा वेळी यांना दिवा घेऊन काय शोधायचं आहे? तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले, हे महात्मा खरंच मूर्ख आहेत, कारण बाहेर सूर्याचा एवढा प्रकाश पडलेला आहे आणि अशा प्रकाशात हा माणूस दिवा मागत आहे. हा तर वेगळ्याच प्रकारचा माणूस आहे. तो वृद्ध माणूस मनातल्या मनात हाच विचार करत होता. इतक्यातच बघा, त्यांची पत्नी दिवा घेऊन तिथे हजर झाली. त्यांनी गुपचूप त्यांच्याकडे दिवा दिला आणि तिथून निघून गेली. तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले, यांची पत्नीसुद्धा वेगळीच आहे. तिने हे सुद्धा विचारलं नाही की तुम्हाला वेड लागला आहे का? भर दिवसा इतक्या उन्हाचा तुम्ही दिवा का मागत आहात? ते वृद्ध वडील खूप जास्त हैराण झाले होते. ते विचार करू लागले, मी कुठे आलो आहे? इथे सर्वजण वेडेच आहेत. हे महात्मा तर खूपच मोठे वेडे आहेत. सर्वात मोठी वेडी त्यांची पत्नी आहे आणि हे वेडे माझ्या घरात शांतता आणतील आणि हे माझ्या घरातील क्लेश संपवतील. त्या वृद्ध वडिलांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले होते, परंतु ते काहीच म्हणाले नाही. ते शांतपणे तिथेच बसून राहिले. गुरूंनी त्या वृद्ध वडिलांच्या मनातील गोष्ट समजली होती. बघा, प्रत्यक्षपणे त्यांना समजलं की याला खूप जास्त राग आलेला आहे. मनातल्या मनात मला खूप वाईट साईड बोलत आहे.
गुरूंना हे सुद्धा समजलं की या वृद्ध वडिलांना राग यामुळे आलेला आहे की प्रत्यक्षपणे दिवा आणल्यामुळेच मग प्रश्न का विचारला नाही बघा. परंतु काहीही न समजल्यासारखं ते गुपचूप त्यांच्या डायरीमध्ये काहीतरी लिहित होते. त्या वृद्ध वडिलांनी रागाने त्यांच्या मुलांना आणि पत्नीला वि विचारलं, म्हटलं, हा वेडा आपल्या जीवनामध्ये शांतता आणणार आहे का? आपण सर्वजण इथून जाऊया. मला एक क्षणही इथे थांबायचं नाही. इथून ताबडतोब चला. मला इथे एक क्षणही थांबायचं नाही. मला याच्याकडून कोणतंही ज्ञान घ्यायचं नाही. जेव्हा तो वृद्ध वडील असं कुसूरबुसूर करत होता तेव्हा गुरूंनी ऐकलं. तेव्हा ते म्हणाले, काय झालं? काही अडचण आहे का? वृद्ध वडील हसण्याचं नाटक करत होते. नाही नाही महाराज, काहीच समस्या नाही. तुमचे दर्शन करण्यासाठी आलो होतो. दर्शन झाले. आता आम्ही इथून जाणार आहोत. तुम्ही आम्हाला जाण्याची आज्ञा द्या. तेव्हा गुरु म्हणाले, अहो तुम्ही आमच्या जवळ आला आहात, आमचे अतिथी आहेत. अतिथी सत्कार केल्याविना आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ? बघा, प्रत्यक्षपणे हे गृहस्थ थोडे घाईमध्ये आहेत, यांना जायचं आहे. लगेचच दोन ग्लास दूध घेऊन या. ते वृद्ध वडील त्यांना नकार देऊ लागले. ते म्हणू लागले, अहो महाराज, आम्ही घरून जेवण करून आलो आहोत, मला दुधाची काही गरज नाही. तेव्हा गुरु म्हणाले, तुम्ही माझ्या झोपडीमध्ये पहिल्यांदा आला आहात, मग तुमचा अतिथी सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो? तेव्हा तो वृद्ध माणूस गप्प बसला. त्याची पत्नी काहीही न म्हणता आतमध्ये गेली आणि दोन ग्लास दूध घेऊन बाहेर आली. गुरूंनी एक ग्लास दूध त्या वृद्ध वडिलांना दिला आणि एक ग्लास स्वतः घेतला. जेव्हा ते वृद्ध वडील दुधाचा एक घोट प्यायले तेव्हा तो दूध इतका जास्त खारट आणि कडू होता की त्याची उलटी करण्याची इच्छा झाली. दुधामध्ये मीठच मीठ होतं. त्याची इच्छा झाली की दूध आत्ताच्या आत्ता फेकून द्यावे. त्यांचं तर रोजचं हे काम होतं. जर मीठ जास्त झालं तर फेकून द्यायचं, तिखट जास्त झालं तर जेवण फेकून द्यायचं. आता त्या वृद्ध वडिलांनी गुरूंच्याकडे रागानं पाहिलं. गुरु तर खूपच स्वादाने दूध पित होते. त्यांच्या चेहऱ्यावर असं कोणताच भाव नव्हते. हे पाहून ते वृद्ध वडील मनातल्या मनात विचार करू लागले, हे कुठले महात्मा आहेत? हे तर कोणीतरी ढोंगीच दिसत आहेत. त्या वृद्ध वडिलांनी त्यांच्या हातातील ग्लास एका साईडला ठेवला आणि ते गुरूंना म्हणाले, आता मला आज्ञा द्या, आम्ही जाऊ इच्छित आहोत. तेव्हा गुरु म्हणाले, मला असं वाटत आहे की तुम्ही तुमची अडचण माझ्याजवळ घेऊन आला आहात. तुम्ही तुमच्या येण्याचं कारण तर मला सांगितलंच नाही. तुम्ही असं कसं जाऊ शकता? काही अडचण असेल तर मला सांगा. तुमच्या या अडचणीवर माझ्याकडे उपाय असू शकतो. वृद्ध माणूस म्हणाला, अहो महाराज, सोडून द्या, मला काय याच्यावर तोडगा काढणार? बघा प्रत्यक्षपणे काय म्हणाला, तुम्ही याच्यावर काय तोडगा काढणार? आम्ही तर अडचण घेऊनच आलो होतो, परंतु आता चाललो आहोत. आम्ही सर्व काही पाहिलं आहे. आमच्या अडचणीवर तोडगा काढणं तुमच्याने शक्य नाही. तेव्हा गुरु म्हणाले, जर तुम्ही अडचण घेऊन आला आहात मग सांगण्यात काय त्रास आहे? तुम्ही सांगा काय त्रास आहे? होऊ शकतं माझ्याकडे तुमच्या त्या समस्येवर काहीतरी तोडगा असू शकतो. तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला, ठीक आहे, तुम्ही इतकेच म्हणत आहात तर सांगतो, परंतु मला असं वाटत नाही की तुमच्याकडे माझ्या समस्येवर काही तोडगा असेल. जेव्हा गुरूंनी सारखं त्यांना विचारलं तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, माझ्या घरात कोणीच माझी इज्जत करत नाही. सर्वजण मला हीन दृष्टीने पाहत असतात. कोणीही माझं बोलणं ऐकत नाही. सर्वजण त्यांच्या धुंदीत मस्त असतात. माझ्या घरामध्ये खूप जास्त क्लेश आणि अशांती आहे. मी माझ्या घरामध्ये शांती आणि समृद्धी इच्छित आहे आणि माझ्या बघा प्रत्यक्ष घरा म्हणूनच मी तुमच्याजवळ आलेलो आहे. परंतु तुमचा मूर्खपणा पाहून मला पूर्ण विश्वास बसला आहे की माझ्या समस्येवर तुमच्याकडे कोणताही मार्ग नसेल. माझ्या घरात शांती आणण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा गुरु हसले आणि म्हणाले, मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये अशांती आणि क्लेश असण्याचं कारण काय आहे आणि मी तुम्हाला यावर तोडगासुद्धा सांगितलेला आहे, परंतु कदाचित तुम्हाला ते समजलं नाही. जेव्हा गुरु असे म्हणाले तेव्हा ते वृद्ध गृहस्थ म्हणाले, वा, ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. तुम्ही आमच्या समस्येवर तोडगासुद्धा सांगितला आहे, परंतु जेव्हापासून आम्ही आलो आहोत तेव्हापासून तुम्ही एक शब्दसुद्धा बोलला नाही. मग असंच तुम्ही तोडगा कसा सांगितला? तेव्हा गुरु म्हणाले, आठव, जेव्हा तू आला होतास तेव्हा मी तुझ्या समोर जळता दिवा ठेवला, बरोबर? तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला, हो.
तुम्ही मागितला पण आणि पेटून तिथे समोर ठेवला पण. गुरु म्हणाले, माझ्या पत्नीने लगेचच माझ्या आज्ञेचं पालन केलं आणि काहीही प्रश्न न विचारता लगेचच जळता दिवा माझ्याजवळ घेऊन आली. त्यांनी हे सुद्धा विचारलं नाही की दुपारची वेळ आहे, मग अशा वेळी दिव्याची काय गरज आहे. त्यांनी हेच बघा प्रत्यक्षपणे तेच केलं जे मी सांगितलं. काहीही प्रश्न विचारले नाही किंवा विरोध केला नाही. तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला, हो, मला सुद्धा या गोष्टीचं आश्चर्य वाटत आहे. तेव्हा गुरु म्हणाले, त्यानंतर मी दूध मागितलं. मला माहीत आहे माझ्या पत्नीने साखरेच्या ठिकाणी दुधामध्ये खूप जास्त प्रमाणात मीठ टाकलं होतं. दूध खूप जास्त खारट आणि कडू झालं होतं. इतकं कडू झालं की तुमच्याने ते पिणं शक्य नव्हतं झालं. परंतु तुम्ही पाहिलं, मी तेच दूध काहीही न बोलता गुपचूप प्यायलो. माहीत आहे का? कारण जेव्हा माझ्या पत्नीने मला दिव्याबद्दल काही विचारलं नाही, मग माझासुद्धा काहीच अधिकार नाही की मी सुद्धा तिला काही विचारावं. मी सांगितल्यावर माझ्या आज्ञेचं तिने पालन केलं आणि ताबडतोब दिवा घेऊन आली. मग मी कसा विचारू शकतो की दूध कडू आहे का? मी सुद्धा माझा हा धर्म समजलो आणि गुपचूप दूध प्यालो. ज्या प्रकारे त्यांनी माझ्या गोष्टीला काही विरोध केला नाही, त्याच प्रकारे मी सुद्धा काही विरोध केला नाही. यावरून तुम्ही काय समजलात? यावरून हे सिद्ध होतं की पती आणि पत्नी दोघांनीही एकमेकांना समजून घ्यायला हवं, एकमेकांचं बोलणं ऐकायला हवं, एकमेकांच्या बोलण्याचा सन्मान ठेवायला हवा, प्रेमाने आणि विश्वासाने राहायला पाहिजे. मला माहीत आहे तू असं करत नाहीस. गुरु म्हणाले, लक्षात ठेव, चूक सर्वांकडून होत असते. आज चुकीने साखरेच्या जागी दुधामध्ये मीठ पडलं, मग मी ते मीठ असलेलं दूध स्वीकारलं. गुपचूप काहीही न बोलता ते दूध प्यायलो. तुझ्या घरामध्ये अशांतीचं कारण हेच आहे. तू दोन गोष्टीमुळे खूप जास्त त्रासलेला आहे आणि याच गोष्टीमुळे तुझ्या घरामध्ये अशांती आणि क्लेश आहे. गुरु म्हणतात, म्हातारपणात जो पण मनुष्य या दोन गोष्टी त्यागतो तोच त्याच्या आयुष्यात सुखी राहतो. गुरु म्हणतात, या दोन गोष्टी आहेत चव आणि शिवी. म्हातारपणात सुखी आणण्यासाठी, बघा, सुख आणण्यासाठी, सुखी राहण्यासाठी हे गरजेचे आहे की आपण या दोन गोष्टी सोडून द्याव्या. जर आपण या दोन गोष्टी सोडून देत असू तरच आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी राहत असते आणि तरच तुमचं म्हातारपण सुखाने राहू शकतं.
घरामध्ये जी स्त्री अन्न शिजवत असते ती खूप मेहनतीने अन्न बनवत असते, खूप आपुलकीने प्रेमाने ती सर्वांसाठी अन्न शिजवत असते. गरमी असू दे, थंडी असू दे, कोणताही ऋतू असू दे, बघा प्रत्यक्षपणे कशीही परिस्थिती असू दे, ती वेळच्या वेळी खूपच प्रेमाने सर्वांसाठी अन्न शिजवत असते. सर्वांसाठी प्रत्यक्षपणे बघा कुठल्याही परिस्थितीत कधी चुकून जर जास्त मीठ होत असेल, तिखट जास्त होत असेल, मग आपण ते अन्न फेकून का द्यावे? कधीच नाही. आपण हे समजून घ्यायला पाहिजे. ज्या स्त्रीने, सुनबाईने, पत्नीने किंवा तुमच्या मुलीने ज्या आपुलकीने, प्रेमाने आणि परिश्रमाने अन्न शिजवले आहे, तर आपलंसुद्धा हे कर्तव्य आहे की ते अन्न आपण स्वीकारावे. आणि जर चुकून त्या अन्नामध्ये मीठ तिखट जास्त असेल तरीसुद्धा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला हवे. आपण त्या स्त्रीचे कौतुक करायला हवे आणि काहीही न बोलता ते अन्न ग्रहण करायला पाहिजे. जर आपण असं करत असू तर दुसऱ्या दिवशी ती स्त्री अधिक आपुलकीने प्रेमाने अन्न बनवेल. आणि जर आपण ते अन्न फेकून देत असू तर असा विचार कर केला पाहिजे तर त्या स्त्रीच्या मनावर त्याचा काय परिणाम होत असेल, तिला कसं वाटत असेल की अशा स्त्रीच्या मनात तुमच्यासाठी सन्मान शिल्लक राहील का? कधीच नाही. तुम्ही जे काही करत आहात त्यामुळे त्या स्त्रीचा, त्या अन्नाचा दोघांचाही अपमान होत असतो. आपण हा अपमान कधीच करू नये. जिथे अन्न आणि स्त्रीचा अपमान होत असतो अशा घरातून लक्ष्मी, समृद्धी, शांती कायमस्वरूपी निघून जाते. म्हणूनच चुकूनसुद्धा असं करू नये. गुरु म्हणतात आपण या दोन गोष्टी बघा प्रत्यक्षपणे त्याची चव, ज्याप्रमाणे अन्न देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावे, मग तुम्हाला म्हातारपणात कोणतेही कष्ट सहन करावं लागणार नाही. ज्याप्रमाणे त्या वृद्ध गृहस्थाला सर्व बोलणं समजून आलं की त्याच्या घरामध्ये अशांती का आहे, त्याने त्याचे दोन्ही हात जोडले आणि गुरूंना नमस्कार केला, त्यांच्या समोर क्षमा मागितली. तो म्हणू लागला, मी नकळतपणे तुमच्याबद्दल काय काय विचार केला. मी माझ्या मनामध्ये जे काही तुमचे बघा प्रत्यक्षपणे विचार आणि ते सुद्धा चुकीचे विचार केले, त्याबद्दल तुम्ही मला मोठ्या मानाने माफ करा. गुरु म्हणाले, तुम्ही आज संकल्प करा की प्रत्यक्षपणे चव आणि तोंडामध्ये वाईट शब्द सोडून द्या.
पुढे गुरु म्हणाले, जर म्हातारपणात तुम्हाला सुखी राहायचं असेल तर या दोन गोष्टीचा त्याग केला पाहिजे. आणि ज्या तीन गोष्टी तुला सांगत आहे त्या तीन गोष्टी नेहमी तुझ्या सोबत ठेव. जर तू त्या तीन गोष्टी सोबत ठेवत असशील तर म्हातारपणात तुला कधीच कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही. तो वृद्ध गृहस्थ म्हणाला, मी आजच चव आणि वाईट शब्द यांचा त्याग करत आहे, परंतु त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नेहमी सोबत ठेवायला हव्यात, कृपा करून मला तुम्ही सांगा. गुरु म्हणाले, ज्यांचं जीवन अनुशासित असतं, यश त्यांच्या दारावर नक्कीच येत असतं. मनुष्याचं जीवन जेव्हा सार्थकी बनत असतो जेव्हा तो त्यांचं कर्म आणि जिम्मेदारी यामध्ये संतुलन टिकवून ठेवत असतो. म्हातारपण आयुष्याचा जो भाग आहे ज्या भागामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखपूर्वक आणि शांतीने जीवन व्यतीत करू इच्छितो, मग जीवनाच्या त्या भागामध्ये म्हातारपणात आनंदाने आनंददायी जीवन जगण्यासाठी कोणत्या गोष्टीची साथ सोडू नये हे समजून घेणे खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट, धनाचा सदुपयोग. धन ही अशी एक गोष्ट आहे जी आपला आणि परका यामधील फरक खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगते. जेव्हापर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत सर्व नातेवाईकांमध्ये तुमच्यामध्ये विचारपूस होत राहील, परंतु जेव्हा धनाचा अभाव असतो तेव्हा तुमचे सख्खेच तुमचा साथ सोडून देतील. हे दुःख तेव्हा वाढतं जेव्हा माणूस उतारवयात असतो आणि म्हणूनच धनाचा नेहमी सदुपयोग करावा, पैशाची नेहमी बचत करावी. पैशाची जर तुम्ही बचत करत असाल तर म्हातारपणात तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरण्याची वेळ येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शिस्त. शिस्तीनेच आत्मविश्वास निर्माण होत असतो. जे लोक त्यांचे प्रत्येक कार्य वेळेवर करत असतात, त्यांचे जीवन शिस्तीने जगत असतात, त्यांना कधीच कोणावर अवलंबून राहावं लागत नाही. ते त्यांचे प्रत्येक लक्ष मिळवतातच. म्हणून समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टत गेला तोची भला. म्हणून प्रत्यक्षपणे कसं जीवन जगायचं आहे हे समर्थांनी आपल्याला समजावून सांगितलं. म्हणून विश्वास असणं खूप गरजेचं आहे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.